आज मदत आणि पुनर्वसन मंत्री माननीय आमदार श्रीजित बाबा ठिकाणी आज आले होते त्याच्या अध्यक्षते बैठक झाली त्या बैठकीमध्ये बऱ्याचशा विषयाचा उलगडा झाला आणि परभणी जिल्ह्यामध्ये पन्नास मंडळामध्ये भावांपैकी अतिवृष्टी जास्तीची झाल्याचा त्याच्याकडे नमूद होतो पण आम्ही जेव्हा विचारलं किंवा दोन मंडळं अशी कोणती ज्या दोन मंडळामध्ये अतिवृष्टी कमी झाली आहे तिथे महातपुरी आणि जिंतूर तालुक्यातलं एक मंडळ त्यांनी दाखवलं पण ते दोन्ही आता आपण सांगितलं की बाबा सगळे बावन्न बावन मंडळ हे अतिवृष्टीबाधित म्हणून तुम्ही कडे धरा छोट्या छोट्या कारणासाठी इकडे तिकडे करायचं आम्ही दुसरी मागणी केली की बाबा ज्या पंजाबनं पन्नास हजार रुपये हेक्टरी दिले आहेत त्या धर्तीवर आपल्या स्वतः शेतकऱ्यांना तशी मदत मिळाली पाहिजे जेणेकरून त्याला त्या शेताचं पुनर्वसन करता यावं आता खरीप गेलेलं आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आता आपल्या र रबीची पेरणी तयारी करायची आहे आता शेतातलं पाणी कधी ओसरतं आहे कधी जमिनी हलक्या होतील आणि कधी त्यानंतर त्या ठिकाणी मशागत करील शेतकरी आणि रबीची पेरणी जर वेळेवर होऊन गेली नाही तर पुन्हा ते करणं शक्य नाही अशा परिस्थितीत शेतकरी हवालदिल झालेला आहे त्याला दिलासा करणं गरजेचं आहे अनेक प्रकारचं नुकसान यामध्ये झालेलं आहे जसं बॅकवॉटरमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले कोणाचं घराचं झाले कोणाच्या आजही शेतामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी आहे आम्ही काल बघितलं थार गीर ह्या गावामध्ये जसं उस अख्खे उस पाण्याखाली आहे अशा परिस्थितीत शेतकरी आज कल्पना करू शकणार नाही एवढा बेचन आहे आणि म्हणून शासनानं एन डी आर एफचे निकष बाजूला ठेवावेत आणि ह्या ठिकाणी एक माणुसकीचा भाग म्हणून आज शेतकऱ्याची पैस दैनीय अवस्था बघून शेतकऱ्यांनी भूमिका घ्यावी जास्तीत जास्त मदत शेतकऱ्याला द्यावी अशा स्वरूपाची मागणी आपण या ठिकाणी केली आहे बाकी याच्यापेक्षा वेगळा काही विषय अनेक महसूल मंडळ आहेत ज्याच्यामध्ये अतिवृष्टी झालेली आहे त्याच्यामध्ये पाथरी पण आहे तर त्या तिकडे हे दौरे झालेले नाही आहेत किंवा मंत्री महोदय आलेले आहेत आज आम्ही सगळं त्यांच्या निदर्शनात आल्यानं त्यांनी सरळ सांगितले की बावन्नपैकी पन्नास दुष्काळामध्ये दाखवते पण मंत्री महोदयाने स्पष्ट सांगितले की बावनला बावन मंडळ त्यामध्ये अतिवृष्टीत घ्यायचे आदेश दिले आपल्या इथली जिल्ह्यात आता पालक मध्य आणि पोलिस मध्ये परभणी जिल्ह्यातले बावनच्या बावन मंडळ दुष्काळात घ्या म्हणून सांगितले आता राज्यामधली काय भूमिका घेते सरकार आपण वेट अँड वॉच मध्ये आहोत पण महाराष्ट्रामध्ये सरसगट दुष्काळ द्यावा अशी मुख्य मागणी आमची असणार आहे कारण काळाची गरज आहे अतिवृष्टी सगळीकडे झालेली आहे जसं एकवीसमध्ये उजवसाहेबांनी जी पूर्ण पूर्ण राज्याला दूर्न, दूर्न, दुष्काळ म्हणून दिलं होतं तशाच धर्तीवर या ठिकाणी आज झालेल्या परिस्थिती कुठं थोडा बहुत कमी झाला असं पण अतिवृष्टी ही महाराष्ट्रात सगळीकडे झालेली आहे देशातच झाली आहे पण महाराष्ट्रात विशेषतः जास्तीची झाली आहे त्यातल्या त्यात मराठवाडा जास्तीचा झाला आहे अशा परिस्थितीत आपण सरकारने या ठिकाणी भूमिका घ्यावी आणि सगळ्या शेतकऱ्याला न्याय द्यावा ही एक मुख्य मागणी आमची या ठिकाणी आली जाते आणि फक्त प्रशासन सत्ताधाऱ्यांचं आहे समोरच मांडले की मंत्री महोदय जिल्ह्यामध्ये येतात आणि त्या दौऱ्याचा आम्हाला प्रोटोकॉलप्रमाणे निमंत्रण मिळायला पाहिजे ते आम्हाला देत नाही म्हणजे हे शासनाचे आदेश होते का प्रशासनाची चूक होती ही मी मिटिंगमध्ये मांडली आणि जिल्हाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी मान्य केले की पुढच्या पुढच्या वेळी देऊ म्हणजे आज तुम्ही चूक केली आहे त्यांनी कबूल केली आहे पण असं होता कामा नाही शेवटी आम्हीही लोकप्रतिनिधी आहोत लोकांच्या ज्या काही आडी अडचणी आहेत त्यांच्यासमोर मांडायचे आम्हालाही अधिकार आहे आणि आम्हाला विरोधकाला त्यापासून बाजूला ठेवायचा एक षडयंत्र आहे का काय असं मला या निमित्त वाटतं मला मागणी केंद्र सरकारकडे मागणी आम्ही अशा प्रकारची करणार आहेत की एफच्या जसं आता केंद्र सरकारनं बघितलं आपण की काश्मीरमध्ये तुम्ही सत्तर तीसचा चा कायदा बदललाय तीन तलाकचा कायदा आणलाय त्यानंतर तुम्हाला एक आत्ताचा नवीन महिलांना विधेयक आरक्षणाचा विषय आणलाय असे महत्वाकांक्षी निर्णय तुम्ही घेतलेत तुम्हाला असं वाटते तर मग आता मला म्हणायचं की बाबा एनडीआरएफचा आर एफचा हा निकष खूप जुना आहे आणि शेतकऱ्याची तुम्ही त्याच काळातल्या त्याप्रमाणे आजही करता का त्यावेळेस मजुरी काय होती आज मजुरी काय आहे आज शेताच्या भावात पिकाचे भाव काय आहेत बियाण्याचे भाव काय खताचे भाव काय फवारण्या का। या सगळ्या लक्षात घेता एन डी आर एफचे निया निकष हे चुकीचे आहेत एनडीआरएफचे निकष बाजूला ठेवून आजच्या बाजारभावाप्रमाणे बाजाराला आता भाव मिळत नाही शेतकऱ्याच्या पण त्याच्या कष्टकऱ्याच्या तरी रोजगाराला भाव मिळाला पाहिजे म्हणून जसं पंजाबनं पन्नास हजार रुपये हेक्टरी दुखा ला दुखा ला दिले त्या ठिकाणी त्या दुष्काळातल्या लोकांना दिलेत त्या धर्तीवर आपल्याकडे सुद्धा त्या पुढे जाऊन दिले पाहिजेत मी या मताचा आहे पन्नास तर सोडा कारण आर एफचे निकष बदला हे आमची भूमिका केंद्राच्या राज्यामध्ये सेशनमध्ये उद्याच्या दिल्लीच्या आम्ही मांडणार आहेत त्याच्यात काही दोमत नाही सीएम रिलीफ फंड सुद्धा सुरू झाले एम रिलीफ फंड मधून काही भेटेल का कारण सी एफ सीएम रिलीफ फंड जे आहे त्यामध्ये त्याचं जास्त मोठ्या प्रमाणात प्रमोशन होत आहे आता सी एम फंड त्यांनी सुरू केला असेल रिलीफचा तर केंद्र सरकारमध्ये आम्ही पी एम केअर फंडमध्ये सुद्धा आम्ही शेतकऱ्याच्या दृष्टिकोनातून काही मागणी करायचा प्रस्ताव ठेवू काही टिगर बंद केलेले आहेत ते टिगरसुद्धा चालू करायचे आदेश दिले पाहिजेत कारण काही ठिकाणी तुम्हाला व्यवस्थित अंदाज येणार नाही मग ते जर बंद असतील तर तुम्ही कोणत्या बेसवर दुष्काळ ठरवणार आहेत अतिवृष्टी ठरवणार आहेत त्यामुळं ते सुद्धा ठिकाण सुद्धा झाले पाहिजे पैशाची काही कमी नाहीये शेतकऱ्यांना पैसे त्यांच्या मध्ये डायरेक्ट पोहोचतील परंतु हे रिलीफ फंड केलं आता बघा आपण वाट बघणं काळाची गरज आहे आज आपण त्यांनी ज्या आश्वासन दिली आहेत की आम्ही अशा पद्धतीची मदत देणार आहोत आपण वाट करण्यास हरकत नाही बघू पंधरा दिवस महिना दिवाळी पूर्वी पैसे सगळ्याच्या खात्यात पडणार आहेत किती पडणार आहेत हे सांगितलं नाही पण पडणार आहेत किती पडते बघू आपण नंतर आपण आपली भूमिका काय करायचं शेवटी जनतेच्या हितासाठी आज शेतकरी इतक्या वाईट परिस्थितीत आहे की त्याची आपण कल्पना करू शकणार नाही कारण आपण सगळे फिरलो आहेत तुम्ही फिरलात तुम्ही बघितले सगळे इतके काय अवस्था आहे त्या अनुषंगानं सन्मानजनक शासनानं पैसे दिले असतात तर शासनाचं वेलकम करू आणि जर चुकीच्या पद्धतीनं पैसे देत असतील आठ हजार दहा हजार बारा हजार रुपये जर तुम्ही हेक्टरी जर तुम्ही एनडीआरएफच्या निकषाप्रमाणे देताल तर आम्ही त्याचा विरोध करून रस्त्यावर उतरू आणि शेतकऱ्याला न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही सरकारला भाग पाड राज्य सरकारकडून शब्दांचा खेळ चालू आहे आवडत नाही काही एन डी आर एप्चर निकषानुसार ते फक्त बोललं जातं आहे पंजाब एकीकडे वीस हजार रुपये एकरी देते आणि इथं हेक्टरवर वाढ करून बसलेले ते आप तेच आम्ही मागणी केली की पन्नास हजार रुपये हेक्टरी पंजाब देते आणि आमचं सरकार म्हणते की आम्ही साडेआठ हजारानं देऊ आणि दोन हेक्टरचेच देऊ निकष पहिले तीन हेक्टरचे तीन हेक्टरच्या निकषाप्रमाणेच पैसे भेटले पाहिजेत आणि हेक्टरी पन्नास हजारच्या वरी काय ते सांगा तर पंजाबपेक्षा प्रगतशील राज्य आमचं आहे पंजाबपेक्षा चांगलं उत्पादन महाराष्ट्रामध्ये आहे आणि त्या तुलनेने त्या नुकसानीची तुलना करा आणि पन्नास हजाराच्या पेक्षा जास्तीची मदत या राज्य सरकारनं द्यावी अशी आमची मुख्य मागणी अस लातूरमध्ये काल मुख्यमंत्र्यांना प्रश्न विचारणाऱ्या शेतकऱ्यावर पोलीस का चुकीचं आहे मी त्या घटनेचा निषेध करीन आणखी मी झाली का नाही हे मला माहीत नाही पण जर एखादा शेतकरी भावनाविवश होऊन ज्याचं जळते त्यालाच कळतं ज्याचं खरोखर नुकसान झालंय आणि त्याच्या यातना वेशाद मदे मदे उन तेचा जर, जर ते मांडताना एखाद्या देशामध्ये एखाद्या आवेशामध्ये येऊन मांडला असेल आणि त्याचं जर ऑधराईज घेऊन जर मुख्यमंत्री त्या ठिकाणी एखाद्या शेतकऱ्यावर गुन्हा दाखल करायची भूमिका जर प्रशासन घेत असेल तर त्या घटनेचा आम्ही निषेध करू आणि सरकारला त्या ठिकाणी जा विचारू कारण शेतकरी हा कोणा जातीचा नाही कोणा पंथाचा नाही कोणा धर्माचा नाही सगळ्याच पंथाचे धर्माचे लोक शेतकरी आहेत आणि शेतकरी ही एक जात वेगळी आहे आणि त्या शेतकऱ्याला न्याय मिळवून देणं हे सगळ्या लोकप्रतिनिधीचं समाजात त्या सगळ्या घटकांचं काम आहे आणि त्यासाठी सगळ्यांनी पुढाकार घ्यावा आणि शेतकऱ्याच्या पाठीशी अशा परिस्थितीत खंबीरपणानं उभं टाकणं आमचं सगळ्यांचं कर्तव्य आहे